नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुलीला अमृत या अध्यायाचे तुमच्या घरात दररोज एक तरी पाठ नक्की करावा. याने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदते. त्याचबरोबर घरातील आजारपण बाहेर पडते. लक्ष्मी मातेचा अखंड वास तुमच्या घरात राहतो. त्यामुळे या पवित्र ग्रंथाचे दररोज तुमच्या घरात एक तरी पाठ नक्की करावा. श्री गुरुलीलामृत कथासार अध्याय तिसावा. हैदराबादच्या निजाम सरकारचे दप्तदार श्रीमंत शंकरराव रायराजे एकदा आपल्या परिवारासह श्री क्षेत्र काशीस गेले होते. गंगा स्नान करून ते जेव्हा श्री विश्वेश्वराच्या दर्शनास गेले तेव्हा त्यांच्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंगाच्या ठिकाणी एक देदीप्यमान यती बसलेला दिसला. ते पाहून शंकररावांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी तेथेच असलेल्या एका ब्राह्मणाला एक गोष्ट सांगितली. म्हणाले, मला विश्वेश्वर लिंगमय दिसत नाही, हे कसे? हे ऐकून तो ब्राह्मण म्हणाला, तुमच्याकडून कुलधर्म, यापूर्वी केलेला एखादा नवस यापैकी काही राहिले आहे काय? तसे असल्यास या शुभप्रसंगी त्यांचे स्मरण करावे. तेव्हा शंकरराव म्हणाले, येथे येण्याच्या एक दिवस आधी अक्कलकोट स्वामींची कीर्ती ऐकून त्यांचे दर्शन घ्यावे असा मनामध्ये विचार आला होता. येथे विश्वेश्वरासमोर त्या संकल्पाची पुन्हा आठवण झाली हे फार बरे झाले. त्यानंतर शंकरराव विश्वेश्वरांच्या समीप गेले तर तेथे बसलेला यती दिसेनासा झाला आणि त्यांनी काशी विश्वेश्वरांचे स्पष्ट दर्शन झाले. पुढे गयाप्रयाग तीर्थाच्या यात्रा करून शंकररावांनी ब्राह्मणांना भोजन देऊन दानधर्म केला. तीर्थयात्रा संपन्न झाल्यावर शंकररावांनी अक्कलकोटात जाण्याचा निर्णय केला. या प्रवासात क्षयामुळे शंकररावांची प्रकृती अत्यवस्थ झाली होती. तरीही ते शीघ्रतेने अक्कलकोटास आले. ते जेव्हा श्रीच्या दर्शनास गेले तेव्हा विश्वेश्वरांच्या लिंगस्थानी पाहिलेले यतिवर्य ते हेच हे जाणून त्यांना परमानंद झाला. त्यांनी श्रीस्वामींना साष्टांग नमस्कार केला आणि मनोभावे त्यांची पूजा करून म्हणाले, महाराज, आपण साक्षात विश्वेश्वर आहात. आपल्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. तरी कृपा करून मला आरोग्य संपन्न करा. या व्याधीने मी पुरता बेजार झालो आहे. आपल्या कृपेने बरे वाटू लागलं तर आपल्यासाठी मठ बांधीन. तेव्हा श्री स्वामी म्हणाले, काळजी करू नका, आरोग्य सुधारेल. त्यानंतर स्वामींच्या सांगण्यानुसार चोळप्पाने श्रीचा तीर्थप्रसाद शंकररावांच्या मुखात घातला. त्यामुळे शंकररावांना शंकररावांच्या व्याधीला उतारा पडला आणि काही दिवसांनी ते खडखडीत बरे झाले. पुढे ते हैदराबादहून पुन्हा अक्कलकोटास आले आणि श्रीच्या सूचनेनुसार गावाबाहेरील श्रीराम मंदिराजवळ एक सुंदर मठ बांधला. त्यात गाभाऱ्यासह अक्कलकोटास रामाचार्य गाभाऱ्यासह एक दगडी देऊळ बांधले. तेथे श्रींच्या पादुकांची मोठ्या थाटात स्थापना केली आणि ते हैदराबादास परतले. अक्कलकोटास रामाचार्य जमखेडकर नावाचे एक सद्गृहस्थ राहत असत. त्यांच्या घरी रामदास नावाच्या एका साधूचा काही दिवस मुक्काम ठेवले होते. ते गुरुभक्तपरायण, योगाभ्यासी व विरक्त होते. ते अतिशय सुरेख भजन करीत असत. त्यामुळे स्वामी महाराजांनी त्यांना कबीर हे नाव ठेवले होते. याच रामाचार्यांच्या घरी गणपतराव नावाचा एक कोकणस्थ मनुष्य राहत असे. तो शुद्ध अंतःकरणाचा, प्रेमळ व निर्लोभी स्वामिभक्त होता. तो अतिशय रुचकर स्वयंपाक करत असे आणि नित्यनियमाने श्रींसाठी नैवेद्य करून नेत असे. पुढे तो काशीक्षेत्री गेला. बाबा सबनीसांच्या घरी वेदांत ग्रंथांचे वाचन, श्रवण व त्यानंतर चर्चा होत असे. तेथे दत्तभट नावाचे गृहस्थ नेहमी उपस्थित असत. श्रींच्या सेवेसाठी संसाराचा त्याग करून हे दत्तभट अक्कलकोटास येऊन राहिले होते. श्री स्वामी समर्थ.